नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुजींचं सुंदर असं ज्ञान या ठिकाणी ऐकणार आहोत. शरीराच्या अवयवांना उत्तेजित केल्यानं सुख लागते आणि आपल्या आत्म्याला उत्तेजित केल्याने प्रेम उत्पन्न होते. मित्रो, शारीरिक सुखाला शेवट आहे, पण प्रेम कधीच संपत नाही. शारीरिक सुख प्रेम आहे असा अनेक लोकांचा समज आहे. आपण सुख आणि प्रेम याच्यामधला फरक समजून घ्यायला हवा, पण केवळ अत्यंत भाग्यशाली लोकांनाच हा फरक समजून येईल. एखादं उदाहरण जर सांगायचं झालं तर साखर खाल्ल्यानं जिभेस उत्तेजना मिळते, संगीत ऐकल्यानं आपले कान उत्तेजित होतात आणि दृश्यांना आपले नेत्र. याचप्रमाणे आत्म्यास कोण उत्तेजित करतं तर साधना, सत्संग आणि आध्यात्मिक ज्ञान. याचमुळे आत्मा उत्तेजित होतो. खरे तर एकाच गोष्टीची प्रत्येकाला आवश्यकता आहे, ती म्हणजे आत्म्यासाठी उत्तेजना. अगदी पुसटशी चाहूल लागली तरी जीवन सुखी होते. इतर सर्व प्रकारच्या उत्तेजना ह्या वरवरच्या आहेत. आत्म्याला उत्तेजना मिळाल्यानंतर आपली ऊर्जा चेतावते आणि शरीराला उत्तेजित केल्याने थकवा येत असतो. प्रत्येक प्रकारचे उत्तेजन असे असावे की त्या योगे स्वत्वापर्यंत पोहोचणे शक्य व्हावे. संगीत ऐकल्यानंतर संगीताच्या पल्याड जाता यावं आणि ज्ञानबोध ऐकल्याने मौन व शांती प्राप्त व्हावे. हे सर्व ज्ञान 3 फेब्रुवारी 1999 मध्ये बेंगलोर या ठिकाणी परमपूज्य श्री श्री रविशंकरजी गुरुदेव यांनी.